महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी नगरपंचायतच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत. बार्शीटाकळी येथे चालू पावसाळ्यात नगरपंचायतच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः वार्ड क्रमांक आठ व नऊ मधील नाल्या कचऱ्याने तुंबल्याने पावसाचे पाणी घरांमध्ये शिरून स्थानिक रहिवाशांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की नाल्या अरुंद असल्याने पावसाचे पाणी सहज ओसंडून वाहते. परिणामी रहिवाशांना स्वतःहून हाताने नाल्यांची सफाई करावी लागत आहे, अन्यथा अधिक मोठे नुकसान होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर गावातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. तरी देखील नगरपंचायत प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नागरिकांनी व्यक्त केलेल्या नाराजीप्रमाणे पूर्वी ग्रामपंचायत असताना वार्ड वार्ड सदस्य लगेच समस्येवर उपाययोजना करत असत, पण नगरपंचायत घोषित झाल्यानंतर विकास जलद गतीने होईल अशी अपेक्षा होती, मात्र वास्तव्य पूर्णपणे विपरीत झाले आहे. स्थानिकांचा आरोप आहे की प्रशासन एखादी मोठी दुर्घटना किंवा आंदोलन घडून येण्याची वाट पाहत आहे का? या समस्यांवर वृत्तपत्रातून सातत्याने बातम्या प्रसिद्धी प्रसारित होत असल्या तरी त्यांचा ठोस परिणाम होताना दिसत नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम खान, बार्शीटाकळी, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.